संविधानाने दिले दान, तुम्हा करावं लागेल मतदान. लोकशाहीने दिले दान, तुम्हा करावं लागेल मतदान. या अधिकारापायी मिळतो या मान, तुम्हा करावं लागेल मतदान. हो, या अधिकारापायी मिळतो या मान, सर्वांना करावं लागेल. नमस्कार मित्रांनो, मी satish bhagat तुम्हा सर्वांचा आपल्या मिस्टर सतीश पोएट्री या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, येत्या निवडणुकीला सर्वांनी मतदान करावं या हेतूने माझी स्वरचित कविता सादर करतो. कवितेचे शीर्षक आहे, संविधानाने दिले दान, तुम्हा करावं लागेल मतदान. संविधानाने दिले दान, तुम्हा करावं लागेल मतदान. लोकशाहीने दिले दान, तुम्हा करावं लागेल मतदान. या अधिकारापायी मिळतो या मान, तुम्हा करावं लागेल मतदान. लोकशाहीला बळकट करूया, आपण सर्वजण मतदान करूया. लोकशाहीला बळकट करूया, आपण सर्वजण मतदान करूया. आपलं मत लई अनमोल, व्यर्थ जाऊ देऊ नका ही देणं. हो, आपलं मत लई अनमोल, व्यर्थ जाऊ देऊ नका ही देणं. संविधानाने दिले दान, तुम्हा करावं लागेल मतदान. नका लावू मताची किंमत, विकू नका हो तुमचं मत. नका लावू मताची किंमत, विकू नका हो तुमचं मत. पैसे घेऊन देऊ नका मत, मतदान आहे तुमची इज्जत. पैसे घेऊन देऊ नका मत, मतदान आहे तुमची इज्जत. सतसत विवेक बुद्धीचा करून वापर, तुम्हा करावं लागेल मतदान. सतसत विवेक बुद्धीचा करून वापर, तुम्हा करावं लागेल मतदान. जाती धर्माचा करू नका विचार, मतदारांनो ठेवा तुम्ही भान. हो, जाती धर्माचा करू नका विचार, मतदारांनो ठेवा तुम्ही भान. योग्य प्रतिनिधी निवडून देऊ, विकासाची पहाट आपण पाहू. योग्य प्रतिनिधी निवडून देऊ, विकासाची पहाट आपण पाहू. संविधानाने दिले दान, तुम्हा करावं लागेल मतदान. हो, लोकशाहीने दिले दान, तुम्हा करावं लागेल मतदान. महामानव इथे झटले, संविधानाने देश नटले. हो, महामानव इथे झटले, संविधानाने देश नटले. लोकशाहीने दिले दान, तुम्हा करावं लागेल मतदान. हो, लोकशाहीने दिले दान, तुम्हा करावं लागेल मतदान. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.